जिल्हा परिषदेच्या सी एस आर फंडातून दीड कोटी रुपयाच्या खर्चाने अत्याधुनिक सुविधा असलेली स्पीड ॲम्बुलन्स बोट नर्मदा काठावर तैनात. नंदुरबार जिल्ह्यातील सातपुड्यातील अतिदुर्गम भागातील आदिवासी बांधवांसाठी एक मोठा दिलासा देणारी बातमी आहे. नर्मदा नदी काठावर राहणाऱ्या आदिवासी समाजाला आरोग्याच्या अनेक समस्यांचा सामना करावा लागत होता. विशेषतः रस्ते नसल्यामुळे ॲम्ब्युलन्स पोहोचू शकत नव्हती. यामुळे अनेकांना वेळेवर उपचार मिळणे कठीण होऊन बसले होते. पण आता या परिसरात अत्याधुनिक स्पीड ॲम्ब्युलन्स बोट देण्यात आली आहे, जी नर्मदा काठावर स्थित गावामध्ये आरोग्य सेवा पुरवणार आहे. जिल्हा परिषदेच्या सी एस आर फंडातून एकूण दीड कोटी रुपयाच्या खर्चाने अत्याधुनिक सुविधा असलेली स्पीड ॲम्ब्युलन्स बोट नर्मदा काठावर तैनात करण्यात आली आहे. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा सुप्रिया गावित आणि माजी खासदार हिना गावित यांच्या प्रयत्नामुळे पॉवर ग्रेड कंपनीद्वारे या सुसज्ज बोटचा पुरवठा करण्यात आला. माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, जिल्हा परिषदेचे अध्यक्षा सुप्रिया गावित आणि माजी खासदार हिना गावित यांनी नर्मदा काठावर या स्पीड ॲम्ब्युलन्स बोटचे लोकार्पण केले. गुजरात राज्यातील स्टॅच्यू ऑफ युनिटी ते धडगाव तालुक्यातील भुशा पॉईंटपर्यंतचा शंभर ते दीडशे किलोमीटरचं अंतर ही स्पीड बोट अवघ्या दोन तासात पार करू शकते. पूर्वीच्या ॲम्ब्युलन्सला हेच अंतर पार करण्यासाठी सात तास लागायचे. त्यामुळे सातपुड्यातील नर्मदा काठावर राहणाऱ्या आदिवासी बांधवांना जलद आरोग्य सुविधा मिळण्यास मदत होणार आहे. या कार्यक्रमात माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा सुप्रिया गावित, माजी खासदार हिना गावित तसेच भाजपचे नागेश पाडवी, किरसिंग वसावे, सुभाष पावरा, लतेश मोरे, शिवाजी पराडके आणि आरोग्य कर्मचारी उपस्थित होते.
गावित साहेबांच्या माध्यमातून सुद्धा आपण या ठिकाणी पाठपुरावा करत आहोत आणि या ठिकाणी एक आरोग्याची खूप चांगली सेवा आपण सगळ्या परिसरातल्या गावामध्ये आपण या ठिकाणी पोचवत आहे आणि पुढे सुद्धा आपण चांगली सेवा कशी पोचायला पाहिजे त्याच्यासाठी पाठपुरावा करून शासनाकडून जे ॲम्ब्युलन्स येणार आहे ते लवकरात लवकर कसे येणार, आता आपण त्याच्या मागे आपण लागतोय की लवकरात आपल्या दोन ॲम्ब्युलन्ससुद्धा या ठिकाणी येऊन जातील. धन्यवाद.